तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हिवरखेड येथील PM Shri जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक मुलांच्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन 13 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सत्रात नव्यानेच मान्यता मिळालेल्या मराठी कॉन्व्हेंटच्या KG 1 व KG 2 मधील लहान लहान बालकांनी व वर्ग 1 ते चौथीच्या बालकांनी आपल्या अंगातील कलागुणांनी उपस्थित श्रोत्यांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे उद्घाटक पोलीस पाटील प्रकाश गावंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमोल ईश्वर इंगळे, नगरसेवक श्यामशील भोपळे, रामेश्वर हागे, सेवा सहकारी संस्था सभापती ज्ञानदेवराव मारोकार, सौ शीतल पोके यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या वार्षिक स्नेहसंमेलनात शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे उपस्थित पालक व ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.